आज आम्ही गौरी सजावट स्पर्धेचं परीक्षण केज शहरात करतोय. आज पहिल्यांदा या ठिकाणी आम्ही अनंत उद्धवराव तरकसबंद सर अर्थात तरकसबंद परिवाराच्या घरी आलेलो आहेत. तरकसबंद सर आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, माझ्यासोबत आहेत. विशेष म्हणजे सरांची ओळख करून द्यायची मला अजिबात गरज नाही आहे, कारण सर यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मागील 2 ते 3 दशकं सरांनी प्रचंड सेवा केजवासियांची केलेली आहे. उद्धवरावजी तरकसबंद सर प्राचार्य होते सर वसंत महाविद्यालयाचे आणि आज त्यांच्या परिवारात आपण बघतोय गौरीची खूप छान सजावट या ठिकाणी, विशेष म्हणजे कैलास पर्वताची मांडणी या ठिकाणी केलेली आपल्याला दाखवलं. गणेशाची प्रदक्षिणाही या ठिकाणी दाखवलेली या खास याच्यामध्ये खूप सुंदर असं दृश्य या ठिकाणी आहे. रोटरी क्लब ऑफ केजच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी खास परीक्षण आलेलो आहे. माझ्यासोबत यावर्षीचे अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ केजचे प्रकाशजी कामाजी हे आहेत. त्याचबरोबर माजी अध्यक्ष अरुणजी अंजान आहेत आणि बाकी सदस्यही या ठिकाणी सहभागी होत आहेत. आम्ही यावर्षी पुन्हा एकदा या संपूर्ण केज शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कॉल आलेले आहेत त्या त्या ठिकाणी घरी जाऊन गौरींचं परीक्षण करतोय. खरोखर जी सजावट केलेली आहे त्या सजावटीमध्ये कुठं आध्यात्मिक गोष्टींचं ज्ञान तर कुठं सामाजिक क्षेत्राची जाणीव वेगवेगळ्या परिस्थितीत या ठिकाणी मांडणी केलेली आपल्याला दिसते. आम्ही अनेक ठिकाणी भेटी देणार आहेत. पहिली भेट आमची तरकसबंद सर परिवारांच्या घराहून सुरू होते आणि आपण बघताय की सुंदर अशी ही देखावा या ठिकाणी त्यांनी गौरीच्या सोबत या ठिकाणी केलेला आहे. प्रत्येक परिवारानं या ठिकाणी जे काही केलेलं आहे आम्ही थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल तुम्ही हे सगळं करण्यामागे काय तुम्हाला म्हणजे कसं आठवलं तुम्हाला की हे करायचं?
नमस्कार सर, माझे नाव सौमीरा वसंतराव तरकसबंद. आजचा हा सीन करण्यामागचा माझा हेतू असा होता की एकदा कैलास पर्वतावर बसले असताना महादेव, पार्वती, अनेक देवी देवता, सगळेजण बसले असताना अग्रपूजेचा मान कोणाला मिळावा यासाठी भांडण चाललेलं होतं. तर महादेवाने असं सुचवलं की जो पृथ्वीला प्रथम प्रदक्षिणा घालून माझे प्रथम दर्शनाला येईल त्याला अगोदर अग्रपूजेचा मान मिळेल. तिथं सगळेच देवी गणदैवत सगळेजण होते, तर प्रत्येकजण आपापलं वाहन घेऊन प्रदक्षिणेसाठी इकडे तिकडे पळू लागले. आणि तिथे आपले गणेश गणपती देव पण होते. त्यांचं वाहन तर उंदीर आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्यांनी त्याचे आई आणि वडील तिथे बसलेले होते. ते म्हणाले की पृथ्वी देवीपेक्षा, पृथ्वी मातेपेक्षा माझी आई श्रेष्ठ आहे, माझी आई श्रेष्ठ आहे. आणि त्यांनी आपल्या आई वडिलांना तीन प्रदक्षिणा घातल्या आणि नमस्कार करून तिथंच उभा राहिले. बाकीचे सगळे देवही प्रदक्षिणा घालून जेव्हा वापस आले तेव्हा मी अगोदर आलो, मी अगोदर आलो असं त्यांचं भांडण सुरू होतं. पण तिथं अगोदरच गणपती उपस्थित असल्याने महादेवांनी असं सांगितलं की गणपतींनी प्रदक्षिणा घालून तो अगोदर इथं आलेला आहे, आई वडिलांना प्रदक्षिणा घालून इथे थांबलेला आहे, त्यामुळे अग्रपूजेचा मान गणपतीलाच दिला गेलेला आहे. आणि आपली बदलत चाललेली जीवनशैली, धावती संस्कृती, जीवन धावपळीचं झाले आहे, यामध्ये मुलांना आपल्या संस्कृतीची जाणीव करून देण्यासाठी आणि मुख्य म्हणजे या सीनमधून मला असं दाखवायचं होतं, आईवडिलांचं श्रेष्ठत्व आपण जपायला हवं, पुढच्या पिढीलाही ते शिकवण द्यायला हवी, म्हणून मला या सीनमधून ते संदेश द्यायला आवडला.
आपण पाहिलं असेल की त्यांनी अतिशय सुंदर देखावा मांडून आईवडिलांचं महत्त्व, खरोखर आजच्या काळामध्ये आईवडिलाप्रती जो आदर आहे, सन्मान आहे, तो कुठंतरी कमी होत असल्याची जाणीव समाजात होत असताना निश्चितच हा जो देखावा आहे त्यांचा खूप चांगला आहे आणि त्याच्यात त्यांनी अगदी थोडक्यात आपल्याला सगळ्यांना स्पष्टीकरण दिलं. मात्र या स्पष्टीकरणामागं मानवी जीवनाचं एक कल्याण हे नक्की दडलेलं आहे. आता आम्ही रोटरी क्लबतर्फे या ठिकाणी अनुराधा शिवाजीराव जाधव, अर्थात जाधव मॅडम आपल्या सगळ्यांच्या परिचित आहेत, उमरी रोड स्थित असलेल्या त्यांच्या घरी या ठिकाणी गौरींचा हा देखावा आम्ही पाहतोय. खरोखर सुंदर असं या ठिकाणी सगळं काही आपण बघू शकताय. अगदी काही मधल्या भागात जर तुम्ही बघितलं तर झोपड्या, काही छोटे पर्वत, अशा प्रकारचा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि वर सुद्धा म्हणजे अत्याधुनिक काळापेक्षा एक ग्रामीण भागातील जुना काळ या देखाव्यातून साकारलेला आपल्याला दिसतोय. त्यांच्या घरी आपण बघतोय आणि विशेष म्हणजे पुढच्या काळामध्ये या ठिकाणी खूप सुंदर असे काही संदेश या ठिकाणी दिलेले आहेत. हां, आणखी एक गोष्ट, लाडकी बहीण योजना नको तर सुरक्षित बहीण योजना पाहिजे, एक सुंदर मेसेज आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आज आपण बघतोय की शासनानं काही त्यांच्या योजनेतून काही नवीन गोष्टी केलेल्या आहेत, परंतु इथं मात्र काही मानवी संदेश अतिशय सुंदर दिलेलं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. एक मिनिट.
रोटरी क्लब ऑफ केजच्या वतीनं आपण बघू शकता या ठिकाणी आमचे अध्यक्ष प्रकाशजी कामाजी, माजी अध्यक्ष अरुण अंजान आणि सचिव अनंतराव तरकसबंद हे आलेले आहेत. आणि हा परिवार जाधव परिवार, अनुराधा जाधव मॅडम आहेत आणि या त्यांच्या सुनबाई दोघी या ठिकाणी आहेत. तर त्यांनी हा देखावा साकारलेला आहे. काय या देखाव्यातून काय संदेश दिला आहे आपण?
जुना वाडा, अगोदर तर जुना वाडा आहे सुरुवातीला लक्ष्मीच्या वरच्या स्टेजवर, आणि खाली आता जे सध्या चालू आहे स्त्रियावर अत्याचार व्हायलेले, मुलींवर. मुलगी कुठेच सुरक्षित नाही आहे, शाळेमध्ये नाही, रस्त्यात नाही, रेल्वेत नाही, बसमध्ये नाही, दवाखान्यात नाही आणि घरातसुद्धा नाही म्हणता येईल.
अगदी.
आणि त्याच्याबद्दल जे आपल्याला समजा मुलींना तयार करायचे, स्वतः सक्षम व्हायला पाहिजेत. मग एका बाजूला त्यांच्यावर झालेले अत्याचार आणि एका बाजूला आम्ही त्यांना आपण सक्षम करण्यासाठी काय काय करता येईल, काय शिकवता येईल हे दाखवलेलं आहे.
काय शिकवता येईल त्याबद्दल माहिती.
अच्छा, सासूबाईंनी हा संदेश दिला असं सांगितलंय. खरंच तुम्ही सुरक्षित आहेत का घरी?
हो, सुरक्षित आहोत आम्ही घरी.
नक्की का? सासूबाईला दबावाखाली नाही ना?
नाही, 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 नाही.
नक्कीच नाही. हीच आम्हाला आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला आपलं काय म्हणणं आहे याबद्दल? म्हणजे नक्कीच ना? हा सगळा देखावा तुम्ही सगळ्या जणांनी मिळून केला. निश्चितच याच्यातून आमच्या धनंजयराव कुलकर्णी पत्रकार हेही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. निश्चित एक आनंदाची गोष्ट आहे की आपण आपल्याला म्हटल्याप्रमाणे सुंदर संदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच्या अंतर्गत आपण बघू शकताय बरेचसे संदेश आहेत. कोपर्डी हत्याकांड असेल किंवा खूप हाका मारल्या लोकांना, म्हणजे त्या ठिकाणी घडलेले अनेक काही प्रसंग या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत.
आणि दुसऱ्या देशामध्ये कुठल्या शिक्षा आहेत बलात्कारासाठी आणि आपल्याकडे काय आहे?
हां, आणि विशेष म्हणजे या सगळ्या गोष्टीसाठी कायद्याची जनजागृतीसुद्धा इथं केलेली आपल्याला दिसते. हे सगळं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.